नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. अशा पद्धतीने घरात तवा वापरल्यास घरामध्ये गरिबी येऊ शकते. जर तुम्ही स्वयंपाकघरातील सर्व गोष्टी वास्तूच्या योग्य नियमांनुसार ठेवल्या तर ते तुमच्यासाठी अनेक सकारात्मक परिणाम देतात. मुख्य म्हणजे जेव्हा तुम्ही तवा योग्य पद्धतीने ठेवता तेव्हा तुम्हाला त्याचे फायदे मिळतात आणि दुसरीकडे तवा ठेवताना काही चुका झाल्या तर त्याचे जीवनात नकारात्मक परिणाम होऊ शकतात. तर आपण आज असेच काही नियम बघणार आहोत. नंबर एक, तवा सर्वांसमोर ठेवणे योग्य नाही. वास्तूनुसार तवा नेहमी बाहेरच्या व्यक्ती किंवा पाहुण्यांच्या नजरेपासून दूर ठेवावे. तवा नेहमी स्वयंपाकघरात लपवून ठेवावा, जेथे ते इतरांना दिसू शकत नाही. तुम्ही तवा नेहमी अशा ठिकाणी ठेवावे जेथे इतर कोणी पाहू शकत नाही. जर तुम्ही खुल्या स्वयंपाकघरात तवा ठेवत असाल तर तुम्ही ते बाहेरच्या व्यक्तींसमोर वापरणे टाळावे. याची अधिक काळजी घेणे आवश्यक आहे. वास्तूनुसार बाहेरील लोकांचे प्रत्यक्ष दर्शन तुमच्या स्वयंपाकघरासाठी शुभ मानले जात नाही आणि म्हणूनच तवा नेहमी बंद ठिकाणी ठेवण्याचा सल्ला दिला जातो. नंबर दोन, तवा वापरण्यापूर्वी मीठ शिंपडा. अनेक वेळा तुम्ही घरातील मोठ्यांना असे करताना पाहिले असेल की तव्यावर पोळी बनवण्यापूर्वी त्यात चिमूटभर मीठ टाकतात. हे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी प्रभावी असे मानले जाते. असे म्हटले जाते की असे केल्याने तुमच्या शरीरावर अन्नाचा कोणताही नकारात्मक प्रभाव पडत नाही आणि कोणतीही नकारात्मक शक्ती आजूबाजूला येत नाही. यासोबतच गायीसाठी पहिली पोळी काढल्यास याचाही सकारात्मक परिणाम होतो. यामुळे तुमच्या घराची आर्थिक स्थिती चांगली राहते. नंबर तीन, तवा कधीही उलटा ठेवू नये. जर तुमचा वास्तूवर विश्वास असेल तर गॅस स्टोव्हवर तवा कधीही उलटा ठेवू नये. असे मानले जाते की जर तुम्ही गॅसवर तवा उलटा ठेवला तर तुमच्या जीवनात आलेले सुख समृद्धीही उलट्या मार्गाने परत जाते. असे केल्याने तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा संचारते आणि केलेली कामही बिघडू लागतात. तुम्हाला सल्ला दिला जातो की गॅसवर तवा नेहमी सरळ ठेवा आणि बंद ठिकाणी ठेवा. नंबर चार, तीक्ष्ण वस्तूने तवा कधीही साफ करू नका. बऱ्याच वेळा आपण तवा स्वच्छ करण्यासाठी कोणतीही धारदार वस्तू वापरतो, जसे की आपण ती चाकूने स्वच्छ करतो. असे म्हटले जाते की कोणत्याही तीक्ष्ण वस्तूने तवा साफ केल्याने तुमच्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होतो आणि आर्थिक नुकसान होऊ शकते.
तुम्ही जेव्हाही तवा स्वच्छ कराल तेव्हा ते काही वेळ पाण्यात भिजवून ठेवा किंवा विटाच्या छोट्या तुकड्याने स्वच्छ करा. नंबर पाच, गरम तव्यावर पाणी टाकू नका. बऱ्याचदा तव्यावर पोळ्या बनवल्यानंतर लगेचच आपण त्यावर पाणी टाकतो, जेणेकरून ते लवकर थंड होते. वास्तूनुसार तुम्हाला गरम तव्यावर कधीही पाणी ओतू नका असा सल्ला देतो. असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये परस्पर वाद वाढू लागतात. तवा पूर्णपणे थंड होऊ द्या आणि त्यानंतरच पाण्याने धुवा. नंबर सहा, गॅसवर तवा कोणत्या बाजूला ठेवावा? वास्तुशास्त्रात असे मानले जाते की तवा वापरण्यासाठी नेहमी उजव्या बाजूचा बर्नर वापरावा. हा उपाय तुमच्या जीवनात सकारात्मक प्रभाव राखण्यास मदत करतो. याशिवाय गॅसमध्ये कधीही रिकामे तवा ठेवू नये आणि ते वापरल्यानंतर लगेच गॅसमधून काढून बाजूला ठेवावे. गॅसवर ठेवलेला रिकामा तवा नकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. तवा कधीही घाणेरडा ठेवू नये आणि एकदा पोळी बनवल्यानंतर पुन्हा गलिच्छ तव्यावर पोळी बनवू नये. जर तुम्ही तव्याशी संबंधित यापैकी कोणतीही चूक केली तर त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि घरामध्ये वास्तुदोष देखील होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.